Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905.
समाजामध्ये मंदिराला देणगी देणारे खूप असतात, मात्र उद्याची पिढी जिथे घडते अशा ज्ञानमंदिराला म्हणजे शाळांना देणगी देणाऱ्यांची संख्या खूप कमी आहे. परंतु या नूतन मराठी शाळेला तब्बल 63 लाख रुपयांचा निधी देऊन शाळेचा चेहरा मोहरा बदलणाऱ्या डॉक्टर विठ्ठल भुजाडी यांचे कार्य गौरवास्पद आहे, असे गौरव उद्गार डॉक्टर उषाताई तनपुरे यांनी काढलेत. राहुरी शहरामधील जोगेश्वरी आखाडा येथील नूतन मराठी शाळा क्रमांक 2 इथे कम्प्युटर लॅब उद्घाटन आणि पत्रकार दिनाच्या निमित्तानं पत्रकारांचा सन्मान या कार्यक्रमाच्या प्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष बाळासाहेब इरुळे हे होते, तर प्रमुख उपस्थितीमध्ये माजी नगराध्यक्ष डॉक्टर उषाताई तनपुरे, जोगेश्वरी सोसायटीचे चेअरमन सदाशिव गुंजाळ, राहुरी नगर परिषदेचे मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे हे होते. यावेळी व्यासपीठावरती किशोर जाधव, विजय डवले तसेच उपनगराध्यक्ष प्रकाश भुजाडी, विक्रम गाडे, प्रशांत डोले, विलास तनपुरे, पत्रकार संजय कुलकर्णी, राजेंद्र वाडेकर, मनोज साळवे, अनिल कोळसे, गोविंद फुनगे, मनीष पटेकर तसेच सतीश फुलसौंदर, सुनील भोंगळ, समीर शेख आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना तनपुरे म्हणाल्यात की डॉक्टर भुजाडी तसेच शाळेमधील शिक्षकांच्या परिश्रमामुळे या शाळेचा चेहरा मोहरा बदलला आहे. एकेकाळी या शाळेला एकही कम्प्युटर नसताना आज 12 कम्प्युटरच्या लॅबचं उद्घाटन झालंय. हे खरं विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं महत्त्वाची बाब आहे. यासाठी गावकऱ्यांचे देखील योगदान आहे. या ठिकाणी विकासाची घोडदौड सुरू आहे. भौतिक सुविधांबरोबरच शैक्षणिक गुणवत्ता देखील चांगली आहे. त्यामुळे शिक्षकांच्या परिश्रमाचं कौतुक करण्यात आलंय. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक मच्छिंद्र लोखंडे, शिक्षक बाळासाहेब गोरे, भारती शेलार, कावेरी भगत, उर्मिला राऊत, काशीनाथ भारमल आदींसह शिक्षक वृंदांनी विशेष परिश्रम घेतलेत.
मराठी शाळा क्रमांक 2 जोगेश्वरी आखाडा या ठिकाणी संगणक लॅबचं उद्घाटन, त्याचबरोबर पत्रकार दिनानिमित्त पत्रकारांचा सन्मान सोहळा, शाळेच्या यूट्यूब चॅनलचे उद्घाटन, त्याचबरोबर इंस्टाग्राम चॅनलचे उद्घाटन या कार्यक्रमाच्या निमित्ताने डॉक्टर विठ्ठलराव भुजाडी यांच्या माध्यमातून, जे की या गावचे भूमिपुत्र असल्याने त्यांनी 40 लाखांचा CSR fund या शाळेला दिला. त्या CSR फंडातून शाळेतील भौतिक सुविधा, त्याचबरोबर गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचा प्रयत्न करण्याचा मानस सगळ्या शिक्षकांच्या वतीने आणि गावकऱ्यांच्या वतीने विद्यार्थ्यांपर्यंत योजना पोहोचवण्याचा मानस या ठिकाणी व्यक्त करण्यात आला. त्याचबरोबर गुणवत्ता शिक्षण देण्यासाठी, गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यासाठी स्पर्धा परीक्षांचं मार्गदर्शन या शाळेमध्ये सुरू झालेलं आहे. त्यानिमित्ताने हा कार्यक्रम आयोजित केलेला होता.
तर यापुढेही या कार्यक्रमाच्या माध्यमातून सांगावंसं वाटतं की यापुढेही विद्यार्थी केंद्रित ठेवून त्यांना शिक्षण दिलं जाईल आणि नेहमी जोगेश्वरी आखाडा शाळेतील विद्यार्थी कसे अग्रेसर राहतील, व्यावहारिक ज्ञान, जीवनातील त्यांना ज्ञान मिळावं यासाठी नेहमी प्रयत्न केले जातील.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.